येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good afternoon to all of you. तुमची डिमांड होती की सर Koun Banega T P A session परत स्टार्ट करा. मी तुम्हाला काल प्रॉमिस देखील केलं होतं आणि आज मी तुमच्यासाठी परत घेऊन आलो आहे. आज आपला मास्टर क्लास देखील झाला आणि आज आपलं आधी आपण कन्सेप्ट शिकलो, आता आपण एम सी क्यू प्रॅक्टिस करणार आहे. ओके, सो that is Kaun Banega T P एच्या फॉर्ममध्ये. ऑलरेडी सगळ्या विद्यार्थ्यांना कोण बनेगा चे नियम माहिती असतील. काय असेल रे? इंटरॅक्टिव्ह पोल सेशन. तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती कोणताही <coughs> विद्यार्थी लाईव्ह चॅटवरती अँसर करणार नाही. लाईव्ह चॅटला आपले कम्प्युटर जे जे आहे आपले कम्प्युटर जी लाईव्ह चॅटला पोल टाकतील, A B C D question इथे वाचायचं आहे आणि पोलवरती मला अँसर करायचं आहे. बरोबर आहे. मग आपण बघूया किती टक्के पोरं या प्रश्नांचं योग्य उत्तर करते आहे. आणि आजचा आपला सब्जेक्ट जो असणार आहे तो असणार आहे पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग. ओके, आणि हा पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग आपल्याला टी पी एला पण आहे, हा आपल्याला बी एम सीला पण आहे आणि सगळ्याच एक्झामला पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग तर राहत होतच. बरोबर आहे. परत परत मी बोलणार नाही. लाईक सेक्शनला बनवून ठेवायची रिस्पॉन्सिबिलिटी तुमची आहे, तुमच्या डिमांड पूर्ण करण्याची रिस्पॉन्सिबिलिटी माझी, तशी माझी इच्छा पूर्ण करण्याची रिस्पॉन्सिबिलिटी तुमची. म्हणून लाईक सेक्शन जेवढे ॲटलिस्ट लाईव्ह राहतील तेवढे तरी अपेक्षित मी करू शकतो की तेवढे लाईक मला दिसत जाणार. ओके सर, तुमचं क्वालिफिकेशन काय? मी आता तिसऱ्या वर्गात आहे. ओके, आणि माझा आता दिवाळीचे पेपर सुरू होईल आणि मला लगेच सुट्ट्या लागणार आहे दिवाळीच्या. ठीक आहे, चालते. जस्ट माझी आता तिसरीची एक्झाम असणार आहे. थोडा कठीण आहे पण ठीक आहे, आता करू. आई बाबा घेऊन बसन मला अभ्यासाला रात्री. ठीक आहे, चालते. हां, बोलूया मास्टर क्लासवरती पण. Okay, so as usual computer जी आपल्यासोबत यावेळेस प्रेझेंट आहे. ओके, सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने मी कम्प्युटरजींचं भरपूर स्वागत करतो आणि सुरुवात करतो माझ्या आजच्या सेशनला. ओके, तत्पूर्वी सेशन सुरुवात करण्याच्या आधी अगेन व्हेरी इम्पॉर्टंट, परवाला वीस ऑक्टोबरला आपला काय असणार आहे रे, मेगा ग्रँड सेमिनार असणार आहे. कुठे? नागपूर या शहरामध्ये. कुठे असणार आहे सेमिनार? नागपूर येथे हा सेमिनार आपण आयोजित केलेला आहे. सिलेक्शन प्लॅनिंग त्या ठिकाणी मी डिस्कस करणार आहे. बी एम सीची A T P exam, T P exam आणि डब्ल्यू आर डी एक्झामसाठी काय सिलेक्शन प्लॅनिंग, काय स्ट्रॅटेजी आपली असायला पाहिजे, हे सगळं परवाला येत्या संडेला नागपूरला. ओके, कुठे? The Infinity Engineering Academy, Topaz building, Baidyanath Chowk, Nagpur येथे. ओके, मोठा सेमिनार आहे. बावन्न विद्यार्थ्यांचीच या ठिकाणी कॅपॅसिटी आहे. ओके, फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. सकाळी अकरा वाजता या सेमिनारला सुरुवात होतील. ज्याही विद्यार्थ्यांना सेमिनार अटेंड करायचा आहे त्यांनी डिस्क्रिप्शनला तुम्हाला सेमिनारची रजिस्ट्रेशन लिंक दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा आणि भेटूया आपण सगळे परवाला म्हणजे संडेला सकाळी अकरा वाजता. चालेल? यस, डिस्क्रिप्शनला तुम्हाला लिंक दिलेली आहे. कम्प्युटर आजचा आपला पहिला प्रश्न आणि या पहिल्या प्रश्नाचा पहिला पोल करूया आपल्या कोण बनेगा टीपीएच्या पहिल्या सेशनला शुभारंभ आणि त्याचा पहिला पोल आपल्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आलेला आहे. ओके, चलो, व्हाट काय म्हणते पहिला प्रश्न? The detention time for an ordinary plain sedimentation tank is. Very easy प्रश्न, व्हेरी इझी. पटकन सगळ्यांनी वर. डिटेन्शन टाइम किती वेळपर्यंत आपण पाण्यासाठी पाण्याला तिथे फिल्ट्रेशनसाठी ठेवतो, डिटेन्शन टाइम काय त्याचा पटकन सांगायचं तुम्हाला. प्लेन सेडिमेंटेशन टँकमध्ये ज्या वेळ पाणी आपण तिथे सेडिमेंटेशन टँकला ठेवतो, ओके, किती वेळ कमीत कमी प्लेन सेडिमेंटेशन टँक ज्याच्यामध्ये आपण कोॲग्युलंट ऍड करत नाही. ओके, एक ते दोन तास, दोन ते चार तास, सहा ते आठ तास की वीस ते चोवीस तास. पटकन सगळ्यांनी पोलवरती याचे आन्सर करायचं आहे. मी सुद्धा माझा आन्सर या पोलवरती करून देतो, जेणे की एक टक्के उत्तर त्यांनी वाढून जाणार. ऑनलाईन घ्या सर सेमिनार. बरं, ऑनलाईन पण घेऊ. ओके ओके, चलो पटकन पटापट. टायमिंग गेम सांगत जावा, टायमिंग गेम सांगत जा. तू एकच पोरगा आहे का रे बापू रोशन? ठीक आहे, एक काम कर, तुझ्या घरचा पता दे. ज्या ज्या वेळेस सेशन राहत जाईन माय, मी घरपोच पत्रिका घेऊन येत जाईन सेशनची. का संबंध, कसा पोरगा आहे रे तू? चला कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी आपल्या या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. येस, ओनली तेवीस टक्के, फक्त तेवीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर दिलं आहे. And the correct answer is six to eight hours. सहा ते आठ तास. प्लेन सेडिमेंटेशन टँक म्हटलंय म्हणून किती राहणार? सहा ते आठ तास त्यामध्ये राहणार. ज्यावेळेस कोॲग्युलंट आपण टाकू त्यावेळेस काय होणार रे, सेडिमेंटेशनची स्पीड वाढणार. ओके, आणि त्या ठिकाणी आपण दोन ते चार तास वगैरे घेत असतो. Depend on plain sedimentation tank आहे, सेकंडरी सेडिमेंटेशन टँक आहे. ओके, पण प्लेन सेडिमेंटेशनला वेळ लागतो, that is six to eight hours आपण या ठिकाणी घेत असतो. So option C will be the correct answer. फक्त तेवीस टक्के, फक्त तेवीस टक्के पोरांनी असं बरोबर उत्तर केलं आहे. बाकीचे किती राहिलेले? सत्याहत्तर टक्के, बरोबर आहे. बाकीचे सत्याहत्तर टक्के अजूनही कुठं आहे, काय करून राहिले, फक्त ते काय कोणत्या कामासाठी बनले मला काय समजून राहिलेलं नाही. एका महिन्यावर तुमचा पेपर आहे, लक्षात द्या बा तुम्हीच. आता मी का बोलू बोलू बदनाम झालो. कॉम्प्युटरजी, आम्ही चालू आमच्या आजच्या सेशनच्या दुसऱ्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच दुसऱ्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. अगेन सेडिमेंटेशन टँकवरचा दुसरा प्रश्न, चला घ्या. In a plain sedimentation tank under normal conditions the impurities are removed up to. Okay, किती टक्के इम्प्युरिटीज रिमूव्ड होतात म्हणते प्लेन सेडिमेंटेशन टँकमध्ये? पटकन तुम्हाला आन्सर करायचं आहे की प्लेन सेडिमेंटेशन जर आपण केलं तर किती टक्के इम्प्युरिटीज रिमूव्ह होतात.
ओके, हां भेटूया, महाडिस्कॉमचा पेपर काढून देऊया. ऑप्शन्स आर पन्नास टक्के रिमूव्ह होतात का इम्प्युरिटीज, साठ टक्के रिमूव्ह होतात का, सत्तर टक्के रिमूव्ह होतात की ऐंशी टक्के रिमूव्ह होतात? पटकन सांगायचं. प्लेन सेडिमेंटेशन टँकला इम्प्युरिटीज, ओके, इम्प्युरिटीज म्हणजेच काय, ते सस्पेंडेड पार्टिकल, बॅक्टेरियाज वगैरे किती टक्क्यापर्यंत आपण रिमूव्ह करू शकतो? पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचा आहे. पोलवरती आन्सर करायचा. जवळपास पावणे चारशे पुरं लाईव्ह आहे आणि एकशे एकोणसाठ लाई लाईक्स आहे. कितपत हे योग्य आहे तुम्हीच ठरवायचं आहे, नाही तर मी जर ठरवलं तर मी अख्खे सेशन हे बंद करून टाकेन. ओके, चलो कम्प्युटर लगेच पोल एंड करण्यात यावा दुसऱ्या प्रश्नाचा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलाय. ओके, सत्तावीस टक्के, चार टक्के अजून वाढले याच्यात आणि आता फक्त सत्तावीस टक्के पोरांनी याचं बरोबर उत्तर दिलं आहे. Again C is the correct answer. Okay, plain sedimentation टँकमध्ये जो ॲव्हरेज पर्सेंटेज असतात इम्प्युरिटीजला रिमूव्ह करण्याचं ते असतं सत्तर टक्के. किती? सत्तर टक्क्यापर्यंत इम्प्युरिटीज रिमूव्ह होतात प्लेन सेडिमेंटेशन टँकमध्ये. ओके, तर seventy percent will be the correct answer, only twenty seven percent, फक्त सत्तावीस टक्के. ओके, आणि आपल्याला वाटते कॉम्पिटिशन लाई आहे, कॉम्पिटिशन लाई नाही आहे. नंबर ऑफ कॅन्डिडेट जास्त आहे, त्यातले त्यातले सिरियस कॅन्डिडेट फार कमी असतात. हे सत्तावीस टक्के दिसून राहिले फक्त. ओके, चलो सर मी तर केले आहे लाईक, बरं thank you so much. कम्प्युटरचे आम्ही चाललोय आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. अगेन सेडिमेंटेशन टँक, तिसरा प्रश्न. The efficiency of sedimentation tank for a given discharge can be increase by. Efficiency म्हणजे आउटपुट, किती चांगल्या प्रकारे सेडिमेंटेशन टँक त्याचं काम करते त्याला इफिशियन्सी म्हणते, बरोबर आहे. ते इफिशियन्सी कशाने वाढते म्हणते सेडिमेंटेशन टँकची? Increasing the depth of tank, sedimentation टँकची depth वाढवल्याने efficiency वाढते का? Decreasing the depth of tank, increasing the surface area of tank की decreasing the surface area of tank? Okay, आपण काय म्हणतो, हे आपली सेडिमेंटेशन टँक असते, याच्यामध्ये असणारे suspended particle under the action of gravity कुठे येतात रे? खाली येतात आणि खाली येऊन सेटल्ड होतात, बरोबर आहे. मग तुम्ही जर म्हटलं increasing the depth of tank, okay, जर तुम्ही डेप्थ वाढवली तर लगेच हे सस्पेंडेड पार्टिकल खाली येईन का बे? लगेच पार्टिकल खाली येईन का? नाही, याची इफिशियन्सी तर कमी होईल. डेप्थ वाढवली तर खाली यायला वेळ लागेल ना. मग तुम्ही ना सर डिक्रीज करा डेप्थ. अरे भाऊ, जर हे डिक्रीज केली, ओके, डेप्थ जेवढी पाहिजे डिझाईनपेक्षा जरी कमी केली, डिझाईनपेक्षा कमी केली तर आता मला सांगा ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागू शकेल का पार्टिकलवर? ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागू शकणार नाहीच. डेप्थ कमी केली ना तुम्ही, काय करावं लागेल आपल्याला? आपल्याला आपल्या सेडिमेंटेशन टँकचा सरफेस एरिया वाढवा लागेल, जेणेकरून पाणी जिथं काय राहील, स्टेशनरी राहणार. कसं राहील? स्टेशनरी राहील. त्याची वेलॉसिटी कमी होईल आणि वेलॉसिटी कमी होईल तरच तो suspended particle under the action of gravity खाली होईल. जर तुम्ही डेप्थ कमी केली, डेप्थ कमी केली तर पाणी असं फ्लो होण्याचा प्रयत्न करेल इकडे तिकडे असं, काय होईल? फ्लो होण्याचा प्रयत्न करण, म्हणजे फ्लो होण्याचा प्रयत्न करण तर पार्टिकल डिस्टर्ब मोशनमध्ये राहील आणि डिस्टर्ब मोशनमध्ये राहील तो खाली येऊ शकणार नाही. याचा अर्थ काय? तुम्ही सरफेस एरिया वाढवा, पाणी स्टेशनरी राहील, स्टेशनरी राहील तर सस्पेंडेड पार्टिकल लवकरात लवकर खाली येणार. So option again C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Increasing the surface area of tank is the best answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करावा करण्यात यावा. केला आहे का? Yes, increasing the surface area of tank एकाहत्तर टक्के. शाबास बे पोट्यो, शाबास बे पोट्यो. ओके, एकदमच कॉन्फिडन्स येते मला तुमचे असे उत्तर ऐकले म्हणजे. व्हेरी गुड, जबरदस्त, शानदार, असरदार, बरोबर आहे. चलो कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. In dry feeding type of coagulant, coagulant माहिती आहे तुम्हाला कशासाठी? ओके, जे कोणते फायनर फायनर सस्पेंडेड पार्टिकल येतात, ओके, ते पटपट खाली येऊ शकत नाही, मग त्याचा सरफेस एरिया वाढवण्यासाठी, त्याचा मास वाढवण्यासाठी आपण ॲलम सारखे कोॲग्युलंट टाकतो. टाकल्यानंतर ते ॲलम कोॲग्युलंट काय करतात, त्याला कॅप्चर करतात, मास वाढवते आणि मास वाढलं मग सस्पेंडेड पार्टिकल लगेच खाली येते, त्याला आपण कोॲग्युलंट म्हणतो. मग जर कोॲग्युलंट तुमचा ड्राय आहे, ड्राय म्हणजे सॉलिड फेजमधला आहे, तर dose of coagulant is controlled by, okay, म्हणजे जे कोॲग्युलंट आपण त्याच्यात टाकलं, ड्राय कोॲग्युलंट टाकलं, सपोज ते कोॲग्युलंट जास्त पडण्यात आलं, मग त्याला कंट्रोल करण्याचं काम कोणामार्फत करतो आपण? स्क्रॅपर्सनी, वर्मव्हीलनी, पॅडल्सनी की नन ऑफ the above? पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, लक्षात ठेवा, एक हिंट देतो. ज्यावेळेस आपण कोॲग्युलंट हा लिक्विड फॉर्ममध्ये वगैरे टाकण्याचा प्रयत्न करू, ओके, त्यावेळेस त्याला एक्स रिमूव्ह करण्याचं काम, जर एक्सेस पडतं रिमूव्ह करण्याचं आपण स्क्रॅपर्सनी करतो. कशाने करतो? स्क्रॅपर्सने. पण ज्याचा सॉलिड फॉर्म असेल, ड्राय फिडिंग टाईपचं कोॲग्युलंट आपण टाकलं असेल तर त्याला रिमूव्ह करतो आपण वर्मव्हील टाकून. काय असतात? वर्मव्हील जे असतात ना, ते त्याला काय करतात, पटकन पटकन खाऊन टाकतो. वर्मव्हील माहिती आहे ना, किड्यासारखं असतं ते. Okay, so that is worm wheel. Option B will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया ऑप्शन बी किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं आहे. Thirty two percent. किती? बत्तीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, बत्तीस टक्के. शाबास बे पोट्टे हो. अजून आले तुम्ही तुमच्या याच्यावरच काय ग्रेस लावून पास होणारे पोट्टे आहे ना, ग्रेस लावून पास होणारे पोट्टे. पहिलं मस्त डिस्टिंक्शनमध्ये उत्तर दिलं, आता डबल तुम्ही ग्रेसवर आले. शाबास बे पोट्टे हो. ओके, असंच नाव रोशन करा तुम्ही माया. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The next question will be, काय म्हणतोय अरे पुढचा प्रश्न? The under drainage system of rapid sand filter. Okay, under drainage system of rapid sand filter. कशा प्रकारे ड्रेनेज परफॉर्म करते रॅपिड सँड फिल्टरमध्ये? ड्रेनेज म्हणजे काय, त्याला आपण क्लिनिंग म्हणतो, cleaning of filter. Okay, clean of filter म्हणजे काय, सगळ्यात पहिले रॅपिड सँड फिल्टर पाण्याला कलेक्ट करते, कलेक्ट केल्यानंतर ते फिल्ट्रेशन करते, जेवढं पाणी फिल्टर होईल त्यातलं दहा टक्के पाणी तो रिझर्व ठेवते.
अबे एखादं फिल्टर आहे, आपल्या घरात फिल्टरची मशीन असेल ना तुमच्या आरोची, ओके, ते तुम्ही बटन दाबता, फिल्टर पाणी येते. कधी कधी ते तुम्हाला ते फिल्टर साफ करायची गरज पडते ना, क्लीन करायची ग-, गरज पडते ना, कारण की त्या फिल्टर मेंबरवर काय होत असते, मेम्ब्रेनवर तो कचरा फसून जात असते, बरोबर आहे. मग त्याला साफ करायला लागते ना आपल्याला. मग जर हे फिल्टर ना आपल्याला पाणी फिल्टर करून भेटून राहिलं आहे तर त्याला बी क्लीन करायला लागन. मग आपण सगळ्यात पहिले पाणी घेऊ रॉ वॉटर, त्याला या फिल्ट्रेशनमध्ये क्लीन करू, या फिल्टर रॅपिड सँड फिल्टरमध्ये क्लीन केल्यानंतर जेवढं पाणी क्लीन करू त्यातलं दहा टक्के पाणी रिझर्व ठेवू, बाकी पाणी फिल लोकांना वाटून देऊ, म्हणजे डिस्ट्रीब्युशन सिस्टमला देऊन देऊ. मग त्या दहा टक्के पाण्यानं परत त्या फिल्टरला काय करतो आपण, क्लीन करतो बॅक वॉशिंगनं, त्याला म्हणते रॅपिड सँड फिल्टर. तर सगळ्यात पहिले काय केलं आपण, रिसिव्ह केलं अँड कलेक्ट केलं फिल्टर वॉटरले, त्यातलं दहा टक्के पाणी रिझर्व ठेवलं आणि मग त्याला बॅक वॉशिंगनं आपण आपल्या फिल्टरला काय केलं, क्लीन केलं. काय ना, बॅक वॉशिंग आपण आपल्या फिल्टरला क्लीन केलं. म्हणजे both option A and B are correct. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. पटकन पटकन both A and B, yes seventy nine, किती एकोणऐंशी टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, सेव्हन्टी नाईन. Very good. आता डबल असं वाटलं मला का तुम्ही मला एखादा भारतरत्न देऊनच सोडा, एकोणऐंशी, बापा बापा एवढं मोठं. ओके चालतंय. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The slow sand filter should be clean if the loss of head becomes more than. Slow sand फिल्टरला कधी क्लीन करायचं म्हणते, जर लॉस ऑफ हेड जास्त झाला तर. What is loss of head? बघा से फॉर एक्झाम्पल हे आपला फिल्टर मेम्ब्रेन आहे लो स्लो सँड फिल्टरची. ओके, हे सँडची अशी काहीतरी एक लेअर वगैरे आपल्याकडे आहे, याच्यावर आपण पाणी टाकू. पाणी टाकल्यानंतर आपलं काय म्हणणं राहते, हे पाणी टाकल्यानंतर त्याच्यावर अशा प्रेशरनं पाणी टाका, ओके, की किती प्रेशरनं पाणी टाकले पाणी लवकरात लवकर खाली या फिल्टरमध्ये गेलं पाहिजे, म्हणजे याच्यात असं हे पाणी गेलं पाहिजे, बरोबर आहे. तर पाणी टाकल्याबरोबर लगेच पाणी खाली जाता पहिले काय होईल, तर जमा राहील थोडं. अबे आपण चाळणीतून पाणी गाळण्याचा प्रयत्न करतो, ते ते काय म्हणते बे, श्रीखंडाचं ते बनवण्यासाठी ते त्याच्यात त्याला त्या पोत काय एक कापड असते, त्याच्यात ते दही वगैरे टाकते आणि त्याला म्हणते जाय खाली जाय खाली जाय खाली, तर ते पाय श्रीखंडाचा असा एक लेअर तयार होत तिथं. ओके, म्हणजे ज्यावेळेस या फिल्टर कशाचे फिल्टर आहे ते सँड मेंबर आहे, ते कशाचे मेंबर आहे ते सँडचा मेम्ब्रेन राहते. याच्यात पाणी टाकल्यानंतर हे लवकर खाली गेलं पाहिजे, प्रेशर लागलं पाहिजे त्याच्यात. ओके, मग जर हे फिल्टर मेम्ब्रेन क्लिअर आहे, सँडची लेअर क्लीन आहे, ओके, क्लीन असेल तर लवकर खाली चालली जाईल, आणि क्लीन नसेल तर दररोज दररोज तुम्ही वापरून राहिले असेल तर त्या सँडच्या वॉइड्समध्ये पार्टिकल जाऊन बसन. मग जर तुम्ही अजून पाणी टाकलं आणि तुम्हाला असं वाटतं लवकर पाणी गेलं पाहिजे, ते पाणी लवकर खाली जाईल का? नाही, तुम्ही क्लीनच नाही केलं त्याला, क्लीन नाही केलं पाणी असं वरतं जमा होईन. आणि ते किती जमा होईन म्हणते वन पॉईंट टू मीटरपेक्षा जर जास्त झालं तसं समजा की तुम्हाला क्लीन करावं लागतं तुमचं फिल्टर. त्याला म्हणते लॉस ऑफ हेड, त्याला म्हणते loss of head. One point two metre एवढं जर पाणी असं आपल्याला जमा दिसलं तर मग समजायचं की आपली हे ना याला क्लीन करायची आता गरज आहे. Okay, so option B will be the correct answer. कम्प्युटरजी किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, पटकन पटकन याचं उत्तर द्यायचं.
ओके, सो किती टक्के पोरांनी one point two? Very good, again fifty nine, एकोणसाठ एकोणसाठ टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Option B will be the correct answer. समजलं लॉस ऑफ हेड? ओके, चलो कम्प्युटर, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The rapid sand filter can remove bacteria up to an extent of. Rapid sand filter किती टक्के बॅक्टेरिया रिमूव्ह करतो म्हणते? पटकन सगळ्यांनी उत्तर करायचं आहे. रॅपिड सँड फिल्टर किती टक्के बॅक्टेरिया रिमूव्ह करतो? Options are sixty to seventy percent, seventy to eighty percent, eighty to ninety की ninety to ninety nine. Okay, नव्याण्णव टक्के कोण रिमूव्ह करतो रे बॅक्टेरियाला? नव्याण्णव टक्के रिमूव्ह करतो कोण? Slow sand filter, slow sand filter. आणि जवळपास ऐंशी टक्के रिमूव्ह करतो कोण? एटी टू नाईन्टी पर्सेंट आपला रॅपिड सँड फिल्टर. ऐंशी ते नव्वद टक्के म्हणजे कुठं आहे? Option C will be the correct answer. कम्प्युटरचे लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया ऐंशी ते नव्वद टक्के किती पोरांचं म्हणणं आहे. Yes, very good. Slow sand filter eighty to ninety, eighty to ninety म्हणणारे पोरं किती आहे? एक्केचाळीस टक्के आले डबल ते बाउंड्रीवर, एक्केचाळीस टक्के, बरोबर आहे. एक्केचाळीस टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, हरकत नाही. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. एकदम आता हा तर बेसिकवाला प्रश्न आहे. In scour valve, okay, in water distribution system is provided. Water distribution system मध्ये स्कोअर वॉल जो आहे तो कुठे प्रोव्हाइड करतात? स्कोअर वॉल म्हणजे काय? हा जर आपला पाईप आहे, आता जर आपल्या पाण्यात काही सस्पेंडेड पार्टिकल आले, ते सस्पेंडेड पार्टिकल कुठे बसेल? पाण्याच्या पाण्याच्या खाली बसेल, बरोबर आहे. मग हे आपल्या पाण्या पाईपमधून बाहेर काढण्यासाठी आपण एक वॉल प्रोव्हाइड करत असतो. सक्शन करून ते पूर्णच्या पूर्ण काय करते? हे स्कोरिंग मटेरियल बाहेर काढते. ओके, मग कुठे बसवान? वर तर बसवान ना, वर तर इथं बसव जा. ओके, सस्पेंडेड पार्टिकल आहे हे खाली आणि तुम्ही बसा वरत, वरतून तो मस्त त्याचे फोटो काढन आणि म्हणे वा वा किती छान दिसतोय तू. अबे जो खाली आहे तो स्कोर वॉल बी कुठे द्यायला लागन? खालीच द्यायला लागन ना. So that is at lowest point. कुठे देणार आहे आपण? ॲट लोएस्ट पॉईंटला देणार आहे. म्हणजे option A will be the perfect answer. कम्प्युटरजी किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं आहे? पटकन सांगण्यात यावं. लोएस्ट पॉईंट सत्तावन्न टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. सत्तावन्न टक्के. किती? सत्तावन्न टक्के. हाय पॉईंटला दिलं म्हणजे वर दिलं, ते काहीच कामाचं नाही, मग काहीच कामाचं नाही. लक्षात राहील? Yes, very good. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. In order to prevent the water to flow in back direction or opposite direction, we shall use. आता हा तर एकदम बेसिक, खूपदा वाचला असेल तुम्ही. आपल्या पाईपलाईन मधून पाणी जात होतं, ओके, पाणी या डायरेक्शन जात होतं, पण ते अपोजिट डायरेक्शन फ्लो झालं पाहिजे नाही, म्हणून कोणता वॉल प्रोव्हाइड करता? ओके, स्कोर वॉल आताच बघितला आपण, कशासाठी? सस्पेंड जे पार्टिकल असतात, स्कोरिंग पार्टिकल, त्यांना रिमूव्ह करण्यासाठी. एअर वॉल हे जे आपल्याकडे असतं व्हेंटिलेशन पर्पज वगैरे, त्याच्यामध्ये असणारे गॅसेस रिमूव्ह झाले पाहिजे, म्हणून आपण टॉपला समिट पॉईंटला आहे बघा, पाईपलाईन निघतात ना घराच्या बाहेर, तिथे एक टोकरी बसली होती, टोकरी. ओके, एअर वॉल ओके, गॅसेस वगैरे निघण्यासाठी. ओके, गेट वॉल म्हणजे sluice valve to guide direction देणे, पाण्याला कोणत्या डायरेक्शनने फ्लो व्हायचा आहे गाईड करणे पाण्याला म्हणजे गेट वॉल. आणि उरलं काय? रिफ्लक्स वॉल. काय करते? पाणी अपोजिट डायरेक्शननं फ्लो झालं पाहिजे नाही, म्हणून जो वॉल असतो त्याला आपण रिफ्लक्स वॉल म्हणतो. It is also known as check valve. त्याचं दुसरं नाव काय? It is also known as check valve. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Yes, non returning valve, it is also called as non returning valve is also the best. किती टक्के पोरांनी आहे रिफ्लक्स वॉल? बहात्तर टक्के. किती? बहात्तर टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. व्हेरी गुड, जबरदस्त. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The next question is the capacity of pump is normally express as. कुठल्याही पंपची, सेंट्रिफ्युगल पंप म्हणा, रिसिप्रोकेटिंग पंप म्हणा, यांची कॅपॅसिटी कशात आपण एक्सप्रेस करतो रे? Okay, litres per minute, cubic metre per day or thousands of litre per day. किती पाणी याच्यातून, ओके, जे काही पाणी आपण त्यासाठी टाकतो, त्यांच्या पर्पजसाठी टाकतो, एनर्जीसाठी म्हणा, ओके, कोणती एनर्जी एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी म्हणा, तर ते कशामध्ये आपण मेजर करतो त्याला? पटकन की ऑल ऑफ the above, सरकारी ऑप्शन. पटकन सगळ्यांनी पोलवरती अँसर करायचं आहे. पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती आहे. साडेचारशे पोरं लाईव्ह आहे, दोनशे तीस लाईक्स आहे. जाऊ द्या, मला राग आला, मी चाललो आता हे सेशन सोडून. ओके चलो, तर तुम्हाला माहित असते लिटर्स पर एका मिनिटामध्ये लिटरमध्ये आपण त्याला घेतो. ओके, एका तासामध्ये थाउजंड लिटरमध्ये आपण त्याला घेतो किंवा त्याला किलो लिटर सुद्धा म्हणतो आपण, किलो लिटर सुद्धा म्हणतो. थाउजंड लिटर म्हणजे किलो लिटर, एका मिनिटाला लिटर, आणि क्युबिक मीटर मीटर क्यूबमध्ये दिवसाला किती मीटर क्यूबचं, ओके, तर दिवसाला म्हणजे काय, ऑल ऑप्शन्स आर करेक्ट. यापैकी कोणतंही एक आपण त्याचं युनिट घेऊ शकतो, कोणाचं, आपल्या पंपचं. So all options are correct. आणि अपेक्षित आहे मला की हे लई मोठ्या पोट्ट्याने याचं बरोबर उत्तर दिलेलं असेल. कम्प्युटर लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया. सर कम्प्युटरजी खूप फास्ट क्वेश्चन टाकते, ज्यावेळेस मीच म्हणतो त्याच वेळेस ते टाकते, ते अन्यथा ते टाकत नाही. बावन्न टक्के, किती, बावन्न टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं आहे. तू जर म्हणशील का क्वेश्चन टाकल्यानंतर मला बुक उघडायला वेळ भेटला पाहिजे, मग मी उत्तर पाहिन आणि मग कम्प्युटरनं पोल टाकायला पाहिजे, आतापासून एवढे चिटिंग धंदे करू नको, आपल्याला पेपर काढायचा आहे बेटा सोन्या, बरोबर आहे मा? ओके चलो, okay, so that is option D. बावन्न टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. लक्षात घ्या, सतरा ऑक्टोबरपासून ऑलरेडी आपली मिशन एटीपी बॅच सुरू झालेली आहे. ऑफलाईन ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये ही बॅच असणार आहे. ओके, स्पेशल टीम आपल्याकडे असणार आहे, स्पेशल एटीपीच्या फॅकल्टी वेगळे आहे, हे जे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये ऑलरेडी काम करत आहे. तसंच एकवीस ऑक्टोबरपासून बीएमसीची ऑफलाईन ऑनलाईन बॅच देखील आपल्याकडे सुरू होत आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांनी आणखी याच्यावरती डिस्काउंट सुरू आहे, ओके, ज्याही विद्यार्थ्यांनी बीएमसीची बॅच जॉईन केली असेल, ज्या विद्यार्थ्यांनी एटीपीची बॅच जॉईन केली असेल, ओके, ज्या बॅचेस तुम्हाला जॉईन करायचं आहे, बीएमसी असो किंवा एटीपी असो, तुम्ही सेम नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे. Eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता.
पी बी एम सी पण आणि ए टी पी पण. ओके, तसंच लक्षात घ्या, बारा हजाराचा M C Q set, okay, आता तुमच्या घरपोच येऊ शकतो. ओके, ज्यामध्ये डब्ल्यू सी डीच्या टेस्ट सिरीज, डब्ल्यू सी डीचे जे रिसेंट पेप पेपर आहे ते सुद्धा यामध्ये ॲड केले आहे, तुमच्या घरपोच येऊ शकते. ओके, ॲमेझॉनवरून तुम्ही घेऊ शकता, फ्लिपकार्टवरून तुम्ही घेऊ शकता, तसंच तुम्ही आपल्या ॲपवरून सुद्धा हे बुक ऑर्डर करू शकता. सहाशे एकोणपन्नास रुपयाला मात्र हे बुक आहे, त्याची सुद्धा लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. ओके, किंवा तुम्ही जर आमच्या ऑफिसमधून घ्याल तर पाचशे एकोणपन्नास रुपयालाच तुम्हाला हे बुक मिळणार आहे. तसंच विसरू नका, परवाला आपण भेटतो आपल्या वीस ऑक्टोबरला भेटतो आपण नागपूरला. सिलेक्शन प्लॅनिंग डिसाईड करणार आहे आपण B M C, A T P, T P A आणि W R D C. Free of cost हा सेमिनार असणार आहे. ओके, ज्याही विद्यार्थ्यांना सेमिनार अटेंड करायचा आहे वीस ऑक्टोबरला संडेला नागपूर येथे the infinity engineering academy, Topaz building, Baidyanath Chowk, Nagpur या ॲड्रेसला आपला सेमिनार असणार आहे. डिस्क्रिप्शनला तुम्हाला रजिस्ट्रेशन लिंक दिलेली आहे सेमिनारची, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा आणि भेटूया आपण सेमिनारला परवाला. ओके, काय अडचण असेल तर तुम्ही वरील या तीन नंबरपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. भेटूया आपल्या मास्टर क्लास या सिरीजला. Okay, till then bye bye, take care. नियमित अभ्यास करा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि सगळेजण सिलेक्ट होऊन लवकरात लवकर एक आनंदाची बातमी द्या. Thank you so much, bye bye, take care.